नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी पाच ठळक मोठ्या घोषणा. चला पाहूया पहिली घोषणा. उज्ज्वला योजनेतून महिलांना नवा प्रकाश मिळाला. तेजस्वी वायू नाही परंतु चांगल्या जीवनाचा प्रकाश. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत नऊ पॉईंट साठ कोटीहून अधिक महिलांना मोफत एल पी जी कनेक्शन या ठिकाणी मिळाले असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. अन्नदात्यांचा आदर ही नव्या भारताची ओळख. तर पी एम किसान योजनेचा सहा हजार रुपयाचा हप्ता हा वार्षिक शेतकऱ्यांना दिला जातो. आतापर्यंत अकरा पॉईंट सत्तावीस कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाची वार्षिक आर्थिक मदत ही मिळाली आहे. तर पी एम किसान योजनेअंतर्गत तीन कोटीहून अधिक शेतकऱ्यांना लाभ झाला आहे आणि तेवीस पॉईंट सतरा कोटीहून अधिक मृदा आरोग्य कार्डसुद्धा या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. सर्वांसाठी धान्य देणारा समाज. होय, पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजना पुढील पाच वर्षासाठी वाढवलेली आहे. ऐंशी कोटीहून अधिक लोकांना दरमहा मोफत रेशन मिळत आहे. याच्यामुळे आता सामान्य नागरिकांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढचे पाच वर्षे अजून रेशन हे फ्रीमध्ये मिळणार. आता चार नंबरची अपडेट पाहूया. गरिबांसाठी संजीवनी आयुष्य भारत योजना म्हणजे आयुष्मान भारत योजना ही अगदी महत्त्वाची योजना आहे. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत रुग्णालयामध्ये सहा पॉईंट चौदा कोटीहून अधिक रुग्ण मोफत उपचार घेत आहे. अठ्ठावीस पॉईंट पाच कोटीहून अधिक आयुष्मान कार्डचे या ठिकाणी वितरण करण्यात आले आहे. योजनेचे लाभार्थी रुग्णालय सव्वीस हजाराहून अधिक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पाच नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कौशल्याचा आधार, कारागिरांना नवी ओळख. होय, अठरा पारंपरिक व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी तेरा हजार कोटी रुपये खर्चाची पंतप्रधान विश्वकर्मा ही योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे अल्पमुदतीत कर्ज दिले जाणार आहे. तर अशा प्रकारे या पाच महत्त्वाच्या ठळक अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.